म्हणता मला फोन करा. आता कसं फोन करायचं म्हणता तुम्ही सांगा आता मी कसं. चौऱ्याण्णव बावीस ट्रिपल झिरो एकशे चोवीस.
सामोरं जातात, चौघजण तिसऱ्या आघाडीत सामील झालेत. मराठा आरक्षणासाठी आपण पूर्वीपासून सकारात्मक भूमिका घेतलेली, मनोज जरांगे देखील सकारात्मक भूमिका घेत आहेत. तिसऱ्या आघाडीत मनोज जरांगेंना घेण्याचा प्रयत्न किंवा आपली त्याची जी चर्चा तशी झालेली आहे का? काय प्रस्ताव असेल सगळे?
नाही, मा परवाच मी त्यांना परवा मनोज जरांगे पाटलांना भेटलो आहे मी. आणि शेवटी गरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि जास्तीत जास्त सगळ्या लोकांनी एकत्र यायला पाहिजे की या महाराष्ट्रात इतका अन्याय व्हायला, लोक व्यथित आहेत, व्यस्त आणि म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, हे कुठेतरी सो सोडवण्यास सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. तुम्ही जर पाहिलं असेल अनेक वर्ष या पंच्याहत्तर वर्षात नुसते हेवे दावे चालू आहेत आणि माझं तुझं तुझं माझं एवढंच चालू आहे. सुसंस्कृत महाराष्ट्राकडं आपण जायला पाहिजे. बाग आहे महाराष्ट्राने खऱ्या अर्थाने महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राने खऱ्या अर्थाने दुसऱ्या राज्यांना दिशा द्यायला पाहिजे, ते तसं काय होताना दिसत नाही आणि नुसतं राजकारण हा पायंडा पडत चाललेला आहे. त्याच्या पलीकडे विचार करण्यासाठी हा तिसरा पर्याय आहे.
महाराज महाराज.